गाईज, तर आज पाचवा दिवस आहे, पाचवा असं दिवस असं. तर गाईज, आज पण दाखवतो तुम्हाला काय काय होतं, आम्ही काय काय एन्जॉय करतो. गाईज, मी डेली व्लॉग बनवत आहे, पण माझ्या स्टोरेज सेव्ह कर, व्लॉग सेव्ह नाही होय, कारण स्टोरेज फुल होतं आहे. आणि जे मी व्लॉग आणि वाढतान बस व्लॉग व्हिडिओज वाढतात आणि ते डाउनलोड नाही होत. मग ते जरा मॅटर झाला आहे, म्हणून जरासा पोस्ट नाही करा लवकर लवकर, जरासा लेट लेट करताय, पण ठीक आहे, चला समजून घ्या तुम्ही. तुम्हाला दाखवेन मी सगळा, तुम्ही व्लॉग पूर्ण सगळं सगळं व्लॉग बघा माझं, 10 दिवसाचं 10 व्लॉग, समजलं का तुम्हाला? आणि सबस्क्राईब पण करा, काहीच करा करा. भेटू नंतर. काय काय आरती करायला? आरती रातची 12 वाजता करायची. गेला. राम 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. गाईज, आम्ही बघा मस्त मस्त साड्या लावलं साड्या लावलं साड्या लावल्या.
आणि आम्ही खायचं काम करतो बस.
गाईज, आता आम्ही 4-5 रील्स बनवल्या आणि आता आम्ही बसलो आणि 2 वाजलं. 2 वाजायला आलं का 1:30 वाजलं?
2 वाजायला.
2 वाजायला आलं आणि आम्ही 11 वाजता तयारी केली, 1 तास नाचलो, परत 12ची आरती, परत 1 तास नाचलो आणि आता आम्ही बसलो टाइमपास. हा गाईज, तर आम्ही असंच केलेलं आहे.
टाइमपास
आणि या बघा इकडे
माझी दुसरी प्लेट चालू आहे. पहिली
तिसरी पण घेणार आहे ती. डिश डिश भरल्या, डिश डिश. ती बघा काय कोपऱ्यान बसून खाते, काय कोपऱ्यान बसून खाते बघा.
तीन प्लेट घेतल्या तिने.
मिस काही खाई नाही.
छोटे लोक.
कोपऱ्यान.
गाईज, कशी दिसतून ते आपण सांगा. अरे मांड व्हिडिओ साठी बोलताय ती.
गाईज, डेंजर.
ओय खेळता खेळताव का? कली पत्त्यांवशी कली करताना बघा काहीच कशा.
श्रेयाजीने मेकअप बघायला.
बाबा, ए देव देव आहे, देव आहे, देव.
पक्की
देवाजवळ ना जायचं.
ओय झ केला.
टिकला लावते थांब. तीन धावा लावलं टिकलं.
नाही टिकला लावल्या पैसे नाही येत.
चाल प्रांजल तुझी
चालू
लगावली आली.
चालू 50 नोट.
चाल.
नासके मारला असला.
चाललीस?
आली का?
हा.
दे.
आलो पिझ्झा मला माहित.
जोरात चौवे जिंकलं बोलतो म्हणजे.
जिंकलो पंजाब.
ओय, मी 2 रुपये एक्स्ट्रा मांडलं मान.
अगं जा. कधी म्हणलो
मोज मोज पैसे वाटलं तर हो.
मी चाललो बाबा.
एक रुपयाच म्हणतो.
अरे मी तीन
तुला दे नको देवाला नको गावी दक्षासारखा.
झालं.
थांब थांब, पैसे कमी पडलं तर
1 रुपया घेतला रे, 1 रुपयाच मांडला.
काहीच.
मला टेन्शन प्रांजल या.
हे रे ही बंची बंची केलेला बसल्यावर काय असा होता या.
हिस्सा पाहिजे हिस्सा.
वाटणी परफेक्ट
आत्याचा हिस्सा देवाला पाहिजे आत्यासनी.
परफेक्ट वाटणी.
आत्याचा व्हिडिओ पाठवा माझे.
आत्याच का नको मग बापास को मागितलं माझ्या नावाचा वेगळा कर.
या आत्यांचा व्हिडिओ पाहिजे मला, हिस्सा पाहिजे मग.
बापासला सांग शाला 25% तर मला 75% पाहिजे.
वाटणी कर बरं.
का ग? शिवांश, शिवांश.
शिवाचा शिवांचं नाव करायला सांग.
अरे शिवान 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 सर पिशा आहे, रुद्र आहे, परी आहे.
वाटायला.
नाही तुझे पप्पा शिक्षातच घे तुम्ही वाटणी. शिवांचं नाव करायला सांग.
डुगुला एक बाथरूम.
तुला डुगूला बाथरूम, तुला बेडरूम, हॉल.
ए आपल्याला आपल्याला वाटतं की डुगू भांडल, डुगूपेक्षा श्रेया भांडल.
मना हॉल. हो.
श्रेया आहे का?
श्रेया का डुगू डेंजर आहे आमची.
डुगू भांडल, डुगू भांडल ईशासाठी.
मला नाही वाटत डुगू सॉरी श्रेया भांडल.
नाही बाबा, मी नाही श्रेया विश्वाला भांडण.
श्रेया भांडल. अरे माझे पैशानं भांडते त्याशी माझी पापी.
पिझ्झासाठी भांडण तुला.
ए तुझं कपडे आपला ना का ती
माझा कपडा घालतो रोज.
ही तिचीच आहे
असं आहे काय? बघ श्रेया, मग घे त्याचा भाडा तू आता.
ना. म्हणजे मी असं बोलत नाही का ते माझी आहे, तिची असेल तर असं बोलतो पण तिचीच आहे. म्हणजे क्रेडिट नाही मी घेऊनचा.
समजलीस का? तिचा तर तिचाच सांगेल ती.
हा.
मग पैसे घे श्रेया परत.
मग वरची कोणची आहे?
काय काय तुझी आहे.
वरची कोणची आहे मग?
मग आता आता तिचं नाव आता तिचं नाव घेतला का तुम्ही एकदा परत?
सगळ्यांचे कपडे घालतोय.
बाबा इथे श्रेयाची मा प्रांजलची.
ही श्रेयाची आहे, ही प्रांजलची आहे आणि माझं
मी तू कोणची आहेस?
मी माझीच आहे.
हॅलो गाईज, आज आहे गौरींचा दिवस आणि मी मस्त रेडी बिडी झाले, तयारी केली आणि आता मी चालले मामाशी पाया पडायला. तुम्हाला दाखवते आजचा दिवस कसा जातो. चला, थोड्या टायमान भेटू. स्वीट नाही आला ना गाईज, स्वीट.
आता बोल बोल.
लढला कपलाय.
आता बोल.
काय?
बोल.
ए बाय, ए बाय.
जय देव, जय देव. जय देव, जय देव. जय देव, जय देव. जय देव, जय देव बोलायचं. जय देव, जय देव. काही पाराच्या. जय देव, जय देव. जय देव, जय देव. जय देव, जय देव. काहीच करत नाही बघा आरती चालू. जय देव, जय देव. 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 11 आरती चालू आहे नाही बघा फ्री फायर. जय देव, जय देव. विठ्ठले माझे माऊली रे, विठ्ठलावरी करा, विठ्ठलावरी करा, घेऊनी वाट मी बाहेर, घेऊनी वाट मी बाहेर. रे यो विठ्ठले माझे माऊली रे, रे यो विठ्ठले माझे माऊली रे.
दिला हाती धारी ओक आली आगे दिला हाती धारी रे माझे माऊली रे. पितांबर कैसा दगडी सरकला, पिवळा पितांबर कैसा दगडी सरकला. वरडावर बाई सोनी, वरडावर बाई सोनी, माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली रे. देवाई तमेव तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव विद्या तमेव सर्व महादेव नारायण माता करोडी अध्यक्ष सकल प्रश्न नारायणासी समर्पयामि. आशा राम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम राम हरे राम हरे राम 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 हरे रे मोरया रे बापा मोरया रे मोरया रे मोरया रे बापा मोरया रे मोरया रे बापा मोरया रे मोरया रे बापा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता प्रसाद आमचा पोल्या आणि आता आम्ही जुगार बसवणार आहोत.
जुगार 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 जुगारी जुगारी जुगारी.
आईस तर बघा, आता आम्ही परत मसाला पापड बनवतो. यावर पापड तरलं आणि एक पापड करपवला पचितनी. आता आम्ही मसाला पापड बनवतो. ओके, आमचा मसाला पापड रेडी आहे. बघा ना, बघा किती वाजलं, 3 वाजले. आताच पत्ता खेळून झालाय आमचा.
गाईज, आम्ही इडली वडा ना चालून सकाळचं 6:30 वाजले उजारला.
आम्ही
आंघोळ का झोपलोच नाही, पत्ती खेळायला खेळत होतो. पत्तीचे ड्रायव्हर. आता आम्ही चाललो इडली वडा आणायला. तो अंकल उभारलाय का बघायला लागल. तो उभारली का 6 वाजता? गाईज, आम्ही सकाळ सकाळ काय करायला गेलतो आणि कुठं आलो? यो गणपती बघायला आलो.
गुफा केली डायरेक्ट गुफे.
मकर प्रतिष्ठा बोलतो मस्त केलाय, मग आम्ही इथं बघायला आलो.
आपण शॉर्टकट ना आपण गुफा.
कारण इडली वडा आमचा होसपर्यंत आम्ही इकडं आलो बघायला. तुम्हाला पण दाखवते तुम्हाला. हे बघा गणपती. नाही झोपली सगळे, जागवाचा आता देव असे झोपतान का ना. ना आम्ही बघा गाईज रातभर जागतो. आता आम्ही नाश्ता घ्यावा आलो म्हणून एका झोपाचा आहे का यो जागाच असतं. कसला भारी आहे बाप्पा. तर वैष्णवी देवीचा डेकोरेशन बघा किती मस्त वाटतं. बघा कसला भारी. ही गुफा आहे सुंदर असे बाप्पा आमचे. उलवे नोडचा राजा. दुसरे लोकेशन आलो ना आता आम्ही बाप्पा बघायला. आमच्या उलवे नोडमध्ये रास गणपती आहेत, दाखवते तुम्हाला. ते आता कोणच नाही, बाप्पा एकटाच आहे. ह्यो एकटा कोणतरी झोपला इथं बस, बाकी कोणच नाही. इडली वडा आलेला आहे.
मी साफसफाई केली.
इडली वडा आलेला आहे. ओय, आपला कॅट आहे ना परत का? नवीन कॅट फोरलेला कुत्र्याऊ. सकाळचं वाजलं 7 वाजायला आलं. अय जा प्लेट आण जा.